Skin Glow हा आजकाल सगळ्यांचा आवडीचा विषय आहे. Skin Glow होण्यासाठी आजकाल बरेच वेळेला अँटीऑक्सिडंट्स किंवा वेगवेगळ्या सप्लिमेंट्स घेण्याचं एक ट्रेंड आलेला आहे. यामध्ये खूप सारे सप्लिमेंट्सचा मारा शरीराला बाहेरून केला जातो, पण आज मी तुम्हाला नैसर्गिक, घरगुती आणि आयुर्वेदिक असे अँटीऑक्सिडंट्सचे पर्याय सांगणार आहे, जे तुम्हाला Skin Glow करायला अतिशय मदत करू शकतील. सगळ्यात पहिलं महत्त्वाचं सध्याचं अँटीऑक्सिडंट म्हणजे ग्लुटाथिऑन. ग्लुटाथिऑन हे शरीरामध्ये आपलं यकृत म्हणजे लिव्हर स्वतः तयार करत असतं. सो हे अँटीऑक्सिडंट मुळातच आपल्या शरीरात तयार होत असतं. सो आपल्याला त्याच्या टॅबलेट्स किंवा आजकाल इन्स्टंट ग्लो मिळवण्यासाठी त्याची इंजेक्शन्स घेतली जातात, पण त्याच्या ॲब्सॉर्प्शनवरती बऱ्याच मर्यादा आहेत. मग ह्याच्यासाठी आपण नैसर्गिकरित्या ग्लुटॅथिऑन कशातनं मिळवू शकतो? तर ह्याचे नैसर्गिक स्रोत म्हणजे आवळा, हळद, त्याच्यानंतर तूप, याचबरोबर ब्रोकोली, पालक, लसूण या सगळ्या पदार्थांमधनं आपल्याला नैसर्गिकरित्या ग्लुटॅथिऑन मिळत असतं. सो आपण जर का ह्या पदार्थांचा आहारात समावेश केला तर आपल्याला नक्कीच ग्लुटॅथिऑन मिळायला मदत होते. आता एक्सटर्नली जर आपल्याला ग्लुटॅथिऑनचं प्रॉडक्ट वापरायचं असेल तर त्याच्यामध्ये आवळा, गुळवेल, हळद ही जी काही आयुर्वेदिक द्रव्य आहेत ती ग्लुटॅथिऑन नैसर्गिकरित्या बूस्ट करतात शरीरात तयार करणं. सो जेव्हा तुम्ही एखादं प्रॉडक्ट बाहेरून ॲप्लिकेशनसाठी लावत असाल, ज्याच्यामध्ये मग फेसवॉश असेल, फेस पॅक असेल, क्रीम असेल, सीरम असेल, काही असू दे, पण त्यात नक्की लेबल वाचून खात्री करून घ्या की त्याच्यामध्ये ह्या नैसर्गिक काही ग्लुटॅथिऑन वाढवणारे घटक घातलेले आहेत का नाही. ह्यानंतरचं दुसरं महत्त्वाचं अँटीऑक्सिडंट म्हणजे को एन्झाईम Q10 असं त्याला म्हटलं जातं. हे एन्झाईम तुमच्या शरीराच्या पेशींना ऊर्जा देण्याचं काम करतं. आता बघा, जेवढी तुमच्या पेशींना ऊर्जा छान मिळेल तेवढ्या तुमच्या पेशी निरोगी आणि सुंदर राहणार. सो ह्या को एन्झाईममुळे तुमच्या पेशींना ऊर्जा मिळून तुमची Skin Glow करते. ह्याचे आता नैसर्गिक स्रोत काय आहे? तर सुकामेवा, तेलबिया, बदाम, मासे ह्या सगळ्या गोष्टींमधनं तुम्हाला को एन्झाईम 10 हे अँटीऑक्सिडंट मिळत असतं. सो आहारामध्ये या गोष्टींचा तुम्ही समावेश केला तर ऑब्व्हियसली तुम्हाला नैसर्गिकरित्याच स्किन ग्लोसाठी तुम्हाला मदत होणार आहे. आता ह्याच्यामध्ये बाहेरून स्किनला वापरण्यासाठी आपण काय वापरू शकतो? तर आयुर्वेदात बघा, अभ्यंग करायला सांगितलेलं आहे. सो तेल लावणं किंवा बदामाचं तेल स्पेसिफिकली लावणं ह्याच्यामुळे तुम्हाला को एन्झाईम तुमच्या शरीराच्या त्वचेच्या पेशींना मिळतं आणि तुमची स्किन उजळ दिसते किंवा Skin Glow होऊ शकते. म्हणून आयुर्वेदामध्ये बदामाच्या तेलाने मसाजचं महत्त्व खूप जास्त सांगितलंय. तिसरा महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे अल्फा लिपोइक ॲसिड. हे सुद्धा एक शरीरामध्येच तयार होणारं घटक आहे, ज्याचे नैसर्गिक स्रोत आहे ते म्हणजे पालक, बीट, मटार आणि आवळा. ह्या सगळ्या गोष्टींमधनं तुम्हाला नैसर्गिकरित्या अल्फा लिपोइक ॲसिड मिळतं. आता अल्फा लिपोइक ॲसिड काय करतं, तर ते शरीरामधल्या व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ईचं रिजनरेशन करायला तुम्हाला मदत करत असतं. चौथा महत्त्वाचा घटक जो तुम्हाला नैसर्गिकरित्या शरीराला किंवा स्किनला ग्लो देण्यासाठी उपयोगी असतो तो म्हणजे कोलॅजिन. आजकाल सगळीकडे तुम्ही बघितलं तर कोलॅजिन बूस्टर्स, कोलॅजिन फॉर्मेशन ह्याच्यासाठी वेगवेगळे सप्लिमेंट्स घेतले जातात, परंतु कोलॅजिन हे शरीरामध्ये नैसर्गिकरित्या तयार होत असतं. जे कोलॅजिन तुमच्या स्किन टायटनिंगसाठी किंवा स्किनचा एक जो घट्टपणा आहे तो मेंटेन करण्यासाठी कोलॅजिन अतिशय महत्त्वाचं असतं. जसं जसं तुमचं वय वाढत जातं तसं शरीरामधलं कोलॅजिनचं फॉर्मेशन हे नैसर्गिकरित्या कमी व्हायला लागतं आणि मग तुमची स्किन सैल पडते, चेहऱ्यावर सुरकुत्या येणं, रिंकल्स येणं हे प्रॉब्लेम सुरू होतात, कारण की कोलॅजिनचं प्रमाण शरीरातलं कमी व्हायला लागतं. आता नैसर्गिकरित्या कोलॅजिन तुम्हाला कशातनं मिळणार आहे, तर नैसर्गिकरित्या कोलॅजिन मिळवण्यासाठी तुम्हाला आवळा, ॲलोव्हेरा, डाळिंब, तीळ आणि तूप या 5 घटकांचा तुम्ही जर आहारात समावेश केला तर तुम्हाला नैसर्गिकरित्या शरीरात कोलॅजिन फॉर्मेशनसाठी त्याचा उपयोग होणार आहे. बाह्यतः शरीरामध्ये स्किनला जर तुम्हाला काही प्रॉडक्ट लावायचं असेल तर त्यात ह्यापैकी काही घटक आहे का नाही ह्याची खात्री नक्की करा. आयुर्वेदिक दृष्टिकोनातनं बघितलं तर तुपाचा मसाज करणं चेहऱ्याला हे अतिशय फायदेशीर आहे. कशासाठी, तर कोलॅजिन फॉर्मेशनसाठी. जसं कोलॅजिन फॉर्मेशन होईल तसे तुमचं स्किन टाईटनिंग होईल. स्किन टाईटनिंग झालं की ऑटोमॅटिक रिंकल्स कमी होऊन तुमची एजिंग प्रोसेस किंवा स्किन लूज पडलेली आहे ती कमी व्हायला मदत होते आणि स्किनला ग्लो येतो. याचबरोबर ॲलोव्हेरा जेल तुम्ही चेहऱ्याला मसाज करायला वापरू शकता, ज्याचा उपयोग तुम्हाला नैसर्गिकरित्या कोलॅजन फॉर्मेशनसाठी बाह्यतः करता येतो. डाळिंबाचा ज्यूस पिणं हे तुम्ही पोटातनं घेऊ शकता. याचबरोबर डाळिंबाचा ज्यूस तुम्ही थोडासा रस काढून चेहऱ्याला जरी लावला तरी सुद्धा त्यांनी एक्सटर्नली कोलॅजन फॉर्मेशनसाठी तुम्हाला उपयोग होतो. पाचवा नैसर्गिक घटक आहे तो म्हणजे हायलुरॉनिक ॲसिड. हायलुरॉनिक ॲसिड हे सुद्धा आपल्या शरीरात नैसर्गिकरित्या तयार होत असतं. मग ते शरीरातलं प्रमाण वाढवण्यासाठी आपण काय करू शकतो, तर कोथिंबिरीच्या बिया म्हणजेच धने, याचबरोबर सगळी सिट्रस फळं म्हणजे आंबट फळं, संत्र, मोसंब, पेरू, आवळा ह्यांचा समावेश तुम्ही आहारात जर केला तर त्याच्यामुळे तुम्हाला नैसर्गिकरित्या हायल्युरॉनिक ॲसिड शरीरात तयार व्हायला उपयोग होतो. आणि ह्यामुळे एक्सटर्नल ॲप्लिकेशन बरोबरच तुम्हाला जर का आतून सुद्धा तुम्ही हे घटक घेतले तर तुमची स्किन कायमस्वरूपी ग्लो करायला ह्याचा उपयोग होतो. अगदी साधं उदाहरण बघा, आपल्याला काही लागलं, जखम झाली तर डॉक्टर तुम्हाला बाहेरून लावायला मलम देतात, त्याचबरोबर जखम भरून येण्यासाठी पोटातनं औषधं सुद्धा दिली जातात. अगदी तसंच स्किन ग्लोच्या बाबतीत सुद्धा आहे. तुम्हाला एक्सटर्नल ॲप्लिकेशनची प्रॉडक्ट जेवढी महत्त्वाची आहेत तेवढंच तुम्हाला आहारातून किंवा त्याची सप्लिमेंट स्वरूपात ते ते अँटीऑक्सिडंट किंवा ते को एन्झाईम तुम्हाला शरीराला मिळणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. ह्या 5 महत्त्वाच्या घटकांशिवाय अजून काही घटक असतात जे तुमच्या स्किन ग्लोसाठी किंवा स्किन टाईटनिंगसाठी अतिशय महत्त्वाची असतात. ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन सी. यासाठी तुम्ही आहारामध्ये आवळा, सिट्रस फळं ह्यांचा समावेश करणं अतिशय महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन सी काय करतं तर तुमच्या स्किनला एक नैसर्गिक उजाळा देतं, ग्लो देण्याचं काम करतं. आणि म्हणून आवळा हा आयुर्वेदामध्ये लिंबापेक्षा सुद्धा 100 पट जास्त व्हिटॅमिन सी ने युक्त असलेलं फळ आहे. आता थंडीचा सीझन आहे, नैसर्गिकरित्या आवळे भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, तर तुम्ही या आवळ्याचा ज्यूस किंवा आवळ्याची सुपारी, आवळा कँडी, आवळ्यापासूनच बनणारा च्यवनप्राश यांचा सुद्धा तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. याच्यानंतरचं महत्त्वाचं घटक आहे ते म्हणजे व्हिटॅमिन ई. व्हिटॅमिन ई आपल्याला कशातनं मिळतं तर बदाम, तूप, तेल अशा स्निग्ध गोष्टींमधनं आपल्याला व्हिटॅमिन ई मिळतं. व्हिटॅमिन ई काय करतं तर तुमच्या स्किनची मॉइश्चर लेव्हल मेंटेन करायला मदत करतं. म्हणून तुम्ही बदामाच्या तेलाने एक्सटर्नली सुद्धा चेहऱ्याला मसाज करू शकता किंवा कुमकुमादी तेलाचा तुम्ही वापर चेहऱ्याला मसाज करण्यासाठी करू शकता. यानंतर अजून एक महत्त्वाचा घटक म्हणजे नियासिनामाइड. नियासिनामाइड म्हणजे व्हिटॅमिन B3. B3 काय करतं तर तुमच्या शरीरातल्या पेशींना किंवा स्किनला नैसर्गिकरित्या टाईटनिंग इफेक्ट द्यायला मदत करतं. ह्याचा नैसर्गिक स्रोत काय आहे तर मशरूम आणि सर्व प्रकारची धान्य ह्याच्यातनं तुम्हाला ह्याचा सप्लाय मिळू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेवटचं घटक म्हणजे मेलॅटोनिन.
मेलॅटोनिन हे कधी शरीरात तयार होतं? जेव्हा आपल्याला झोप येते त्यावेळी शरीरामध्ये मेलॅटोनिनचं प्रमाण वाढलेलं असतं. सो झोपेमध्ये नैसर्गिकरित्या मेलॅटोनिन तुमच्या पेशींचं रिजनरेशन करतं. म्हणजे बघा, झोप ही सुद्धा किती महत्त्वाची आहे आपल्याला. सो झोपेमध्ये सेल रिपेअर हे अतिशय फास्ट आणि मेलॅटोनिनमुळे अतिशय चांगलं होत असतं. सध्या आपण बघितलं तर लोकांना झोपेच्या समस्या आहेत, नाईट शिफ्टमध्ये लोक कामं करतायत किंवा रात्री रात्री जागरणं करतात लोक. त्या लोकांमध्ये मग मेलॅटोनिनमुळे जे स्किन रिपेअर रात्री झोपेतनं नैसर्गिकरित्या होतं ते योग्य प्रमाणात होत नाही आणि मग त्यांची स्किन अतिशय डल दिसते. अगदी साधं उदाहरण, एक दिवस आपली झोप झाली नाही तर दुसऱ्या दिवशी आपल्याला कोणीतरी विचारतं का आज असं दिसतोय चेहरा, झोप झाली नाही का, किंवा चेहरा निस्तेज दिसतोय. कारण त्या दिवशीचं जे तुमचं सेल रिपेअर आहे मेलॅटोनिनमुळे होणारं ते घडलेलं नाहीये शरीरामध्ये. जे बाकी तुम्ही सगळ्या गोष्टी जरी केल्यात तरी सुद्धा योग्य प्रमाणात योग्य वेळी 7 ते 8 तास झोप घेणं हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. सो या सगळ्या गोष्टींमुळे Skin Glow नैसर्गिकरित्या आपल्याला करता येऊ शकतं. आहारातले योग्य समावेश आणि त्याच्यासाठीच उपयुक्त अशी बाह्य प्रॉडक्ट्स ही तुम्ही जर का नियमित वापरली आणि योग्य प्रॉडक्ट वापरलं तर Skin Glow तुम्हाला अगदी निश्चितपणे मिळू शकतो. तुमच्या काही शंका असतील किंवा अशा प्रॉडक्ट्सबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल तर तुम्ही आम्हाला मेसेज करायला विसरू नका. नंबर कॅप्शनमध्ये दिलेला आहे.